नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संत गाडगेबाबा बागडेबाबा यांचे विचार आचरणात आणा तुकाराम बाबा. राष्ट्रीय संत गाडगेबाबा वैराग्य संपन्न बागडेबाबा यांनी समाजातील गोरगरीब, वंचित, असंघटित घटकांना न्याय मिळावा यासाठी आपले सारे आयुष्य पणाला लावले. समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळाला पाहिजे यासाठी त्यांनी जनजागृती केली. आजही समाजाला गाडगेबाबा बागडेबाबा यांच्या विचारांची गरज आहे. संत गाडगेबाबा बागडेबाबा यांचे विचार आचरणात आणा असं आवाहन चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी केले. श्री संत सयाजी बागडे बाबा यांनी 1944 रोजी चिकलगी भुयार मठ इथं तुकाराम बीज व वैकुंठ गमन सोहळा सुरू केला. ज्यांना देहूला जाता येत नाही त्या भक्तांसाठी बागडे बाबांनी हा सोहळा सुरू केला. या वर्षीचा हा 81वा सोहळा उत्साहात पार पडला. तुकाराम बीज निमित्त मठात 2 दिवस हरिनाम जागर कीर्तन सोहळा पार पडला. काल्याचं कीर्तन हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी केले. यावेळी तुकाराम बाबा बोलत होते. यावेळी मंगळवेढा पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे, भैरवनाथ शुगरचे चेअरमन अनिल सावंत, अनिता घाडगे, पुणे येथील मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष संजय धुमाळ, वास्तुशास्त्रज्ञ सरिताताई लिंगायत, अमृत पाटील जाल्याळ यांच्यासह चिकलगी भुयार मठाचे सरपंच, उपसरपंच, संचालकांसह हजारोंच्या संख्येनं भाविक उपस्थित होते. तुकाराम बाबा म्हणाले, समाजात आजही अनेक चुकीच्या गोष्टी घडत आहेत. त्या गोष्टींच्या विरोधात आवाज उठवणं, जनजागृती करणं काळाची गरज आहे. पण तसे होताना दुर्दैवानं दिसत नाही. जो तो स्वतःच्या चक्रव्यूहात अडकलाय. मी मोठा झालो पाहिजे, सगळे मला मिळायला हवं असं भाव तयार झाल्यानं आज माणूस असमाधानी होत चालला आहे. आज माणूस असमाधानी जीवन जगत आहे. श्री संत गाडगेबाबा बागडेबाबा यांनी त्या काळी ज्या पद्धतीनं जनजागृती केली त्याला आज तोड नाही. आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे ही भावना आपल्या मनात कायम राहिली पाहिजे. समाजासाठी योगदान द्या, गोरगरिबांना अन्नदान, दान धर्म करा, पुण्यपदरात पाडून घ्या असं आवाहन त्यांनी यावेळी केले.
तुकाराम बीजेच्या निमित्तानं पुष्पवृष्टी सोहळा हा संपन्न होतोय. या तपोवन भूमीमध्ये संत बागडेबाबांच्या या पवन पावन झालेल्या या तपोवन भूमीला आणि तुकाराम बाबांच्या या आशीर्वादाने या ठिकाणी या भूमीचं आज तुकाराम बीजेच्या निमित्तानं त्या ठिकाणी पुष्पवृष्टी होत असताना महाराजांनी जी जी भूमिका आम्हाला सांगितली, काल परवाच विषय झाला होता, त्या विद्यार्थ्यांच्या मुख्यमंत्री साहेबांच्या कानावरती घालून त्या विद्यार्थ्यांची ज्या व्यथा आहेत त्या सोडवण्याचं काम महाराज आम्ही निश्चित करीन. आपणही त्या ठिकाणी जर आपल्याला वेळ मिळाला, आपण मुंबईला गेला येत आहेत, पण जर मिळाला तर मुख्यमंत्री महोदयांचं एकदा भेट घालून आपली देतो. आपणही समक्ष त्यानिमित्त सांगितलं अजून बरं पडेल. मी आपल्याबरोबर 100% राहील आणि मुख्यमंत्री हे नक्कीच आज शेतकऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे, सर्व नागरिकांचे प्रश्न सोडवण्याकरता पॉझिटिव्हनेस असणारे हे मुख्यमंत्री आहेत आणि 100% आपला प्रश्न सुटेल ही आज या निमित्तानं आज आपल्याला खात्री देतो. आणि आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं मी तुकाराम महाराजांना त्या ठिकाणी अभिवादन करतो, बागडेबाबांना अभिवादन करतो आणि महाराजांना त्या ठिकाणी मी अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मग जेवण करून जाऊ. आणि आज खरोखर आपल्याला विनंती करतो की माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री व कार्य प्रशिक्षणातील जे विद्यार्थी आहेत त्यांची व्यथा आपल्यासमोर सांगू इच्छितो की त्यांनी फक्त आम्हाला एक 5 महिने मुदत वाढवून दिलेली आहे. आपण ती मुदत वाढलेली आहे, अजून त्यामध्ये थोडी भर घालून त्या मुलांना कॉन्ट्रॅक्ट बेसवरती कसं होईल यासाठी आपण देखील आपल्या माध्यमातून प्रयत्न करावे अशी मी आपल्याला तुम्हाला विनंती करतो. आणि आल्याबद्दल तपोवन रेवती चक्र विहार मठातर्फे आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण 2 मिनिट आपलं मनोगत व्यक्त करावं.